नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये भुईमुगांच्या ओल्या शेंगदाण्यांची चटणी बनवणार आहोत. ह्या ओल्या शेंगदाण्यांची चटणी अगदी झटपट बनली जाते, पण त्याशिवाय ह्याची चव आहे ना ती खूप भन्नाट लागते. आपण सुक्या शेंगदाण्यांची चटणी, लसणाची चटणी, खोबऱ्याची चटणी अशा विविध प्रकारच्या आपण चटण्या बनवतो, पण ज्या वेळेला आपल्याकडे हे ओले भुईमुगाच्या शेंगदाणे असतात त्यावेळेला तुम्ही ही चटणी एकदा नक्की बनवा, खूप छान लागते. फक्त काय आहे, एक 2 ते 3 दिवस इतकीच ही चटणी टिकते, ह्याच्यापेक्षा जास्त दिवस नाही टिकत, कारण शेंगदाणे हे ओले असतात. जर भुईमुगाच्या शेंगा निघाल्या की आपण ते एकतर भाजून खातो किंवा मग उकडून खातो, पण अशा पद्धतीनं तुम्ही ह्याची चटणी एकदा नक्की करून पहा, खूप छान होते, चवीला अगदी मस्त लागते. पारंपरिक अशी आपली ही रेसिपी असणार आहे. आपण याला लोखंडी तव्यामध्ये, म्हणजे आपला भाकरीचा तवा आहे ना, त्यामध्ये आपण ही चटणी बनवणार आहोत. मस्त दिसते, अगदी मोकळी मोकळी अशी ही चटणी बनवून तयार होते आणि चवीलाही अगदी अप्रतिम अशी लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ही चटणी नक्की ट्राय करा. रेसिपी बघूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथेही मी 1 वाटी भुईमुगाचे ओले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता आपण हे शेंगदाणे लोखंडी तव्यामध्ये छान असे भाजून घेणार आहोत. तर चटणी जास्त वेळ टिकत नाही, तर त्यासाठी कमी प्रमाणामध्ये ही चटणी बनवलात ना आणि अगदी ताजी ताजी खाल्लात तरी चालेल. आता काय करायचं, गॅसचा फ्लेम अगदी मंद करायचा आणि मंद आचेवरती हे शेंगदाणे आपण व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. अजिबात कच्चे राहता कामा नयेत. ओल्या शेंगदाण्यांमध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे ते भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण जितके शेंगदाणे चांगले भाजले जातील तितकी चटणी चवीला छान लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे शेंगदाण्यांचा ज्यावेळेला आपण कूट बनवू त्यावेळेला तो छान मोकळा मोकळा बनतो. ओले शेंगदाणे भाजताना किंवा सुके शेंगदाणे भाजताना ते मंद आचेवरतीच भाजायचे, म्हणजे अगदी ते आतूनही व्यवस्थित भाजले जातात. आता हे भाजलेत कसे ओळखायचे, अगदी ते चटचट उडू लागतात आणि वरून पहा अगदी असे डाग पडलेले आहेत. मस्त आपले शेंगदाणे भाजलेले गेलेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. आता शेंगदाणे पूर्णपणे गार होऊ द्यायचे आहेत आणि मगच आपण मिक्सरमधून हे वाटून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट करताना अगदीच बारीक कूट करायचा नाही आहे आपल्याला, अगदी ओबडधोबड असा कूट करून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये केला तरी चालेल. मिक्सरमध्ये करत असताना मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद असं करत आपण हा कूट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो अगदी मोकळा मोकळा होतो, पूर्णपणे असा मऊ होत नाही किंवा पाणी सुटत नाही. तर त्यामुळे पल्स मोडवरती तुम्ही हा कूट करून घ्यायचा. इथे पहा अगदी मोकळा मोकळा असा कूट झालेला आहे. आता आपण लोखंडी तव्यामध्येच ही चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 1.5 चमचे होईल इतकं तेल घातलं होतं. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातली होती आणि पूर्ण लसणाचा एक गड्डा सोलून घेतला होता. साधारण 20 ते 25 पाकळ्या होतील इतका लसूण ह्यामध्ये शक्यतो जास्त वापरा, कारण त्याचा फ्लेवर ह्या चटणीमध्ये खूप छान उतरतो. गॅस पूर्णपणे लो केला होता आणि लो फ्लेमवरतीच हा लसूण अगदी तांबूस कलरवरती मी परतून घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा मी घरचं लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. फोडणी करपू नये ह्यासाठी केलेला शेंगदाण्यांचा कूट संपूर्ण या तव्यावरती मी असा घालून घेतलेला आहे आणि फक्त साधारण आपण असं हे हलवून घेणार आहे, जास्त हलवणार नाही, फक्त फोडणी जी आहे ती करपू नये तळाला ह्यासाठी हलवून घेतलं. आणि आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून झाल्यानंतर आता हा संपूर्ण शेंगदाण्यांचा कूट आपण ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम मंद करायचा आहे. मंद आचेवरतीच ही चटणी आपण अशी परतून घेणार आहोत. फक्त एखाद मिनिट आपण ही चटणी मिक्स होईपर्यंत परतून घेणार आहोत. कारण काय सांगते, शेंगदाणे हे ओले असतात आणि आपण जर जास्त वेळ तव्यामध्ये ही चटणी अशीच परतत राहिलो तर ते शेंगदाण्यांचा कूट अगदी कडक होतो, कोरडा कोरडा होतो जास्तच. तर त्यामुळे ही चटणी आता आपण जास्त वेळ नाही परतायची, गॅस बंद केलात ना तरी चालेल. ओल्या शेंगदाण्यांची चटणी जास्त दिवस राहत नाही, तर त्यासाठी अगदी 2 ते 3 दिवसासाठी तुम्ही ही चटणी स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. 2 दिवसासाठी जर तुम्ही कुठे बाहेर ट्रिपला जात असाल तरी तुम्ही ही चटणी बनवून नेलात ना तरी छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत. एकदा तुम्ही अशा पद्धतीनं ही शेंगदाण्यांची चटणी नक्की करून पहा, खूप छान होते. आणि आजची आपली ही नवीन रेसिपी पण पारंपरिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला प्लीज अजिबात विसरू नका. एक कमेंट नक्की करा, कारण तुमच्या छान कमेंटमुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. Jyoti's Swadisht Kitchenला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशा झटपट होणाऱ्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.